हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ आहे माझा गुरुवारचा, सकाळपासूनचा शूट केलेला आहे. सहा वाजतापासूनचा व्हिडिओ आहे हा. तर मी रोज सहाला, सव्वा सहाला, साडेसहाला उठत असते. त्यासाठी इथूनच व्हिडिओ शूट केलेला आहे आज, कारण एका ताईची मला कमेंट आली होती की तुम्ही कपाळाला भस्म लावत नाहीत म्हणून, त्यामुळे मी तुमच्यावर नाराज आहे. तर ताई असं काही नाही आहे, कारण मी रोज देवपूजा करताना भस्म लावत असते कपाळाला, पण थोड्या वेळानं काय होतं माहिती का, ती भस्म म्हणजे मिटून जातं, म्हणजेच पुसून जातं. त्यामुळे नंतर दा दुपारून मी जेव्हा व्हिडिओवर बोलते, तुमच्यासोबत जेव्हा व्हिडिओ करते तेव्हा व्हिडिओमध्ये दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला वाटतं की मी लावत नाही. त्यासाठी ना खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी सकाळचाच केलेला आहे. आणि आज गुरुवार आहे, त्यातल्या त्यात मला गुरुवारचा पण व्हिडिओ शूट करायचा होता, तुमच्यासोबत शेअर करायचा होता. त्यासाठी, कारण ह्याच्या आधी गुरुवारचे व्हिडिओ, शुक्रवारचे व्हिडिओ खूप म्हणजे मी शेअर केलेले आहेत, पण थोडा थोडा बदल, गेल्या वेळेस जसं व्हिडिओमध्ये काय होतं त्यापेक्षा ह्या व्हिडिओमध्ये थोडा बदल आहे त्यासाठी. आणि ते त्या व्हिडिओमध्ये ना मी फक्त म्हणजे काम करत होते, माझ्या पाठीमागे शिवानी बोलत होती, आणि कसं शिवानी माझ्यावर डिपेंड राहून बोलत होती. स्वतः बोलणं वेगळं आणि आपल्यावर डिपेंड राहून दुसरे बोलणं वेगळं, फरक असतो. त्यासाठी मी स्वतःचे स्वतः व्हिडिओ आता शूट पण करते आणि स्वतः स्वतःच बोलते त्यासाठी. तर असो, इथे आता ना दारात ना आमच्यात फुलाचे झाड आहेत खूप सारे, आणि हे झाड आहे ना ब्रह्मकमळाचं आहे. इथं मी तुम्हाला बोलत होते पण माझा आवाज खूप छोटा येत होता, त्यासाठी मी इथला आवाज काढून टाकलेला आहे. तर हे झाड बघा तुम्ही किती छोटं आहे, तर ह्याला कळ्या किती लागतात, कमीत कमी सतरा ते अठरा कळ्या लागलेल्या आहेत ह्या झाडाला. त्यामुळे मला पण खूप नवल वाटत होतं की एवढ्या कळ्या लागल्या आहेत ह्या झाडाला. खरंच म्हणजे जसं झाड लावलं आहे ना आम्ही, तसं पहिल्यांदा एवढ्या कळ्या जास्तीच्या आल्या त्याला. एका एका पानाला ना चार चार कळ्या होत्या, पण मला तर वाटते माझीच दिष्ट लागली, कारण मी जेव्हा तुम्हाला कळ्या दाखवत होते ना तेव्हा मला कुठेतरी वाटत होतं की ह्यातल्या कळ्या पडतील खाली, कारण माझीच दिष्ट लागते, कारण मला ना झाडं फुलं असं खूप आवडतं त्यासाठी. तर मला मनात वाटत होतं की आता पडणार एक तरी कळी, तर शंभर टक्के एक कळी पडलीच होती मोठी. आणि ह्या आधी छोट्या छोट्या पण पाच सहा कळ्या खाली पडल्या होत्या, छोट्या छोट्याच. वारं वारं किती सुटलं ना ह्यावेळेस, वारं वावदून सुटलं होतं त्यासाठी. तेव्हा पण माझा जीव खूप खालीवरी होत होता. पण असो, जेवढे आता आपल्या नशिबात आहे तेवढंच आपल्याला भेटतं म्हणतात, तसंच आपल्या फुलाच्या झाडाचं पण झालं आहे. चौदा ते पंधरा फुलं आता ह्या झाडाला येणार आहेत म्हणायचं. पुढे दिसेलच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, जेव्हा हे फुलं मोठे होतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेल की फुलं उमल उमलल्याच्या नंतर कसे दिसतात. तर हे फुलं ना संध्याकाळी उमलतात आणि सकाळी मिटतात, जसे आहेत तसे कळ्या होतात. तर मी संध्याकाळीच व्हिडिओ करेल तुम्हाला दाखवण्यासाठी, जेव्हा उमलेल तेव्हा. तर इथं मी तुम्हाला फुलाचे झाडं दाखवत होते व्हिडिओवर बोलत बोलत. ह्यात ह्या बकेटात ना पुदिना लावलेला होता, तर ते भाभी काय म्हणल्या, तुम्ही पुदिना आता थोडा खराब झाला आहे आणि तुम्ही कापून काढा पूर्ण, म्हणजे अजून डबल फुटतंय म्हणून. कारण आमच्यात पुदिना असल्यामुळे ना सगळे बायका न्यायला येतात पुदिना वगैरे, म्हणजे भाजीला चटणी करायला ह्याला त्याला. तर ह्यावेळेस आम्ही कापून काढलं आहे सगळा, म्हणजे थोडा काळपट पडत होता.
काय म्हणते त्याला, इगिन पडलं का असं काहीतरी म्हणतात ना, ते पानं वगैरे काळे होते, त्या तसं होत होतं, त्यासाठी कापून काढलं आहे. आणि आता अजून डबल फुटलं आहे, हिरवागार झाला आहे, पण ते तुम्हाला दिसेल पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण कालच्या गुरुवारला ना माझा एकशे आठ दिवसाच्या पारायणाचं उद्यापन होतं, त्यासाठी मी त्या भाजीला पुदिना वापरला आहे. तेव्हा तुम्हाला दाखवेल मी किती छान हिरवागार फुटला आहे अजून डबल. तर असो, हे त्या मोगऱ्याच्या झाडाचे फुलं तोडते मी देवासाठी. मोगऱ्याचं, गुलाबाचं, आपलं पिवळं स्वास्तिक वगैरे, पिवळं पिवळं स्वास्तिकचं झाड आहे ना, मी आवर्जून फक्त आणि फक्त स्वामींसाठी ते झाड लावलेलं आहे. कारण मला पण स्वामींना पिवळा कलर खूप आवडतो, त्यासाठी मी खास त्यांच्यासाठी झाड लावलेलं आहे. ते पण काकूच्या हातानं. मला माझ्या हातानं झाडं येत नाही ती. तुम्हाला ह्याच्या आधी पण मी सांगितलं असेल की माझ्या हातानं झाडं येत नाहीत. मला फुलाची झाडं खूप म्हणजे खूप आवडतात, पण माझ्या हातानं फुलाची झाडं येत नाहीत. मी कोणाला पण लावायला लावत असते. आणि मोगऱ्याचं जे झाड आहे ना, मोगऱ्याचं आणि खाली पांढऱ्या फुलाचं दिसतंय तुम्हाला मोठं, ते ना लातूरून मागवलेत मी झाडं. म्हणजे जेव्हा माझं नवीन घर बांधलं होतं ना हे सध्याचं, तर तेव्हा ना आमचे भाऊ भाऊजाई वगैरे घराच्या पूजासाठी आले हो येणार होते, तेव्हा त्यांनी ते झाड घेऊन आलं होतं आणि ते आले होते. आणि त्यांच्यासाठी कुणीतरी सांगितलं होतं त्यांना की बहिणीचं जेव्हा नवीन घर होतं ना, तर तेव्हा बहिणीच्या घरी फुलाचं झाड नेवाय न्यायचं असतं लावायला. त्यासाठी मी पण सांगितलं होतं आणि त्यांना पण कोणीतरी सांगितलं होतं. त्यासाठी त्यांनी दोन फुलाचे झाडं घेऊन आले होते, एक मोगरा आणि एक ते पांढऱ्या फुलाचं. तर बघा आज किती मोठं झाले, त्यांनी आणले तेव्हा खूप म्हणजे खूप छोटं होतं ते झाड, आता एवढं मोठं झालं आहे झाड ते. तेच फुलं मी रोज देवाला वाहते. तर विचार करू करू शकता तुम्ही की लातूरून झाड आले, पण ते माझ्या माझ्याच देवाला उपयोगाला येतात मला. तर असो, तर हे बघा तुम्हाला दाखवत होते मी एक कळी पडली खाली म्हणून, कारण नंतर कळी पडली ती, त्यामुळे माझा जीव खूप खालीवरी होत होता ते कळी पडली म्हणून. पण तेवढी मोठी कळी टाकून पण देऊ वाटत नव्हतं मला, त्यासाठी मी तशीच आता देवापाशी कळी ठेवणार आहे. मी देवाला ठेवेल तशीच कळी आता. तर हे तर मी तुम्हाला तेच सांगत होते की कळी पडली असं तसं सांगत होते, पण आवाज छोटा येत होता असं मी आवाज डिलीट केला आहे. आणि सहसा ना सेल्फीवर जास्त मोठा आवाज निघतच नाही माझा, खूप छोटा आवाज निघतो त्यासाठी. तर असो आता मला झाडाच्या फुलाच्या झाडांची खूप आवड आहे, त्यासाठी मी कुणाकडून पण झाडं लावून घेत असते. माझ्या हातानं दोन चार वेळेस लावले होते मी, पण ते झाडं काही आले नाही ते. त्यासाठी मी समूला, शिवानीला, काकूला, अण्णाला कुणाला पण घरामध्ये लावायला लावते आणि त्याची देखरेख फक्त मी करत असते. म्हणजे सकाळ सकाळ त्या सकाळ संध्याकाळ पाणी वगैरे घालायचं करायचं, गवत आलेलं काढायचं त्यातलं असं. तर बघा माझं बाहेर सगळं काम झालं ना, माझं काम होस तर मन्या गप्प बसतोय. माझं काम झालं का कंटिन्यू पायात पायात येतो, वरडतो ते बघा वरडायला लागले आतासुद्धा दुधासाठी. तर आमच्यात ह्यांनी काय म्हणतात, म्हणजे समूचे पप्पा काय म्हणतात की मन्याला फ्रीजमधलं काढल्या काढल्या दूध द्यायचं नाही, त्याचा जीव आपल्यासारखाच असतो, त्यामुळे आपल्याला थंड पिऊ वाटतं का तसं त्याला कसं पिऊ वाटणार, त्यासाठी दूध गरम करून देत जावा. पण तीही मन्यानं दूध गरम होस तर सुद्धा थांबत नाही.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर मी आज येल्लो साडी घातली आहे, तर तुम्हाला कळालंच असेल की का घातले. आज आहे गुरुवार, तर तुम्हाला सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आता माझी व्हिडिओची सुरुवात झाली आहे. आज गुरुवार आहे, तर आता साडेसात वाजलेत. आता इथूनच मी व्हिडिओची सुरुवात केली आहे. आठ वाजले का? आठ वाजले म्हणे, मी पण टाईम बघितला नाही. तर आता अगोदर समोरचा डब्बा करायचा आहे आणि नंतर देव देवपूजा वगैरे करायची आहे. मग तुम्हाला नंतर दाखवेन मी देवपूजा केलेली. तर काल बुधवार होता, काल म्हणजे देवघराच्या बसली जागा साफसफाई वगैरे करायची होती, पण काल मी लवकर मशीनवर सकाळी बसल्यामुळे मला काही झाली नाही. तर आता आज करायचे आहे, तास दोन तास तर लागेल देवपूजा करायला मला. त्यासाठी समोरचा डब्बा करून देते अगोदर आणि नंतर मग देवपूजा करताना तुम्हाला भेटते. तर श्री स्वामी समर्थ.
तर हे तर बघा आता माझं झालं आहे सगळं. आता पहिल्यांदा चहा वगैरे करायचं, पहिल्यांदा गॅसची पूजा करायची, कारण गुरुवार, शुक्रवार, मंगळवार, अमावस्या गॅसची आवर्जून पूजा जरा म्हणजे चांगली करत असते मी. चांगली म्हणजेच कसं रोज तर पूजा असते, पण एकदम साधे सिंपल, उगं गॅस पुसायचा, हळदी कुंकू लावायचं, पाया पडायचं झालं. पण गुरुवारी शुक्रवारी कसं हे ना आपल्या अग्निदेवता आहे. अग्निदेवताची जर आपण पूजा केली तर अग्निदेवता म्हणून आपल्याला आशीर्वाद देतो की तथास्तु चांगला स्वयंपाक करा, असं तसं पहिले लोक म्हणत होते असं. त्यासाठी रोज गॅसची पूजा ही प्रत्येकजण करतातच, मी काही जगाच्या वेगळी करत नाही. पण गुरुवारी कसं दिवा वगैरे लावायचा, धूप लावायचं, फुल ठेवायचं. आणि आणि आज ना मी मी ना विभूती लावली आहे गॅसला चौकून, कारण ला लातूरला लावतात आमच्या रोज रोज कंटिन्यू देवपूजा करायला लागलं ना, म्हणजे जेव्हा ते गॅस किचनमध्ये आले ना स्वयंपाक करायला, तर तेव्हा पहिल्यांदा दोन्ही शेगड्याला चारी बाजूकून विभूती लावतात आणि नंतर स्वयंपाकाची तयारी करतात. तसंच मी पण आज लावलेलं आहे, त्यांचं बघून मागे लातूरला गेले होते तेव्हा बघितलं होतं लावलेलं. आणि कसं आपल्याला काहीच माहीत नव्हतं, जेव्हा आपण कोणाचं बघल, जेव्हा कोण आपल्याला सांगेल तेव्हा आपल्याला एक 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 गोष्टी माहिती होत जातात. तसंच मी पहिलं फक्त असं म्हणजे कुंकाचं कुंकू आणि हळद दोन्ही मिक्स करून स्वास्तिक काढायचे गॅसवर, झालं बास. आणि आपले हळदी कुंकाचे बट्टे लावायचे, एवढंच करत होते. तर असो, तर आता इथं गुरुवार असल्यामुळे हळदीचं लेपन चालू आहे. ह्याच्या आधी पण मी खूप वेळेस हळदी हळदीचं लेपन तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केले, दाखवलेलं आहे. पण म्हणलं आज गुरुवार आहे, दाखवू गुरुवारचं पण. कसं होतं आहे म्हणजे सांगणं वेगळं आणि बघणं वेगळं, त्यासाठी दाखवले थोडं थोडंच. देवघर साफसफाई केलेलं पण ते काही दाखवलं नाही मी, म्हणजे दाखवलं ह्या अगोदर, म्हणून पुढच्या व्हिडिओ पण व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बघायला भेटेल बुधवारची साफसफाई केलेली.
हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ. आता माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. आज फुलं काय मला जास्त भेटली नाही ती. तर आता मला अभिषेक करायचा आहे. आणि मला एक कमेंट आली होती की माझ्या कपाळाला टिळा लावत जावा म्हणून. तर कपाळाला तर असतं हळदी कुंकू वगैरे सगळं. तर त्यांनी ती कमेंट लगे लगे डिलीट केली. मग त्या कमेंटमध्ये नेमकं म्हणजे मला अर्धीच कमेंट समजली, अर्धी काही समजली नाही. त्यासाठी मी पुन्हा म्हणजे समजून घेण्यासाठी हे खूप वेळेस ते कमेंट म्हणजे कुठं आहे ते बघितले, पण ती कमेंट काय मला नंतर दिसली नाही. तर तुम्ही डबल एकदा मला कमेंट करा की म्हणजे नेमकं तुम्ही काय म्हणत होतात. मला तर म्हणजे पहिलं निम्मी कमेंट कळाले की तुम्ही कपाळाला टिळा लावा म्हणून, नंतर नाही समजलं. तर असो, आता माझी अभिषेक चालू आहे.
तर बघा आता इथं अभिषेक चालू आहे स्वामींचा.
बघा इथं अभिषेक केला आहे मी.
पूर्ण देवपूजा काही दाखवली नाही तुम्हाला, कारण आता उद्या शुक्रवार आहे.
एवढं काय व्यवस्थित दिसत नाही तुम्हाला सेल्फीच्या कॅमेराने.
तर उद्याच्या शुक्रवारीमध्ये एखाद्या वेळेस देवपूजा तुम्हाला बघायला भेटेल. तसं तर मी प्रत्येक वेळेस देवपूजा शेअर केलेली आहे. आज काय फक्त स्वामींचा अभिषेक करताना थोडं शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. तर आता इथं माझी आरती वगैरे चालू आहे. आता साडेदहा वाजे साडेदहाची आरती चालू आहे. तुम्हाला तर माहिती आहे साडेदहाला कोणती आरती असते स्वामींची, तर तीच माझी आरती चालू आहे. आधी गणपतीची आरती केली आणि नंतर मग स्वामींची आरती. इथला पण मी आवाज घेतला नाही, म्हणलं असू द्या, कारण ह्या आधी मी आरत्या ही ते तुम्हाला दाखवलेत, तरी अजून पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी कोणत्या आरत्या म्हणते काय म्हणते स्वामींच्या. तर त्या ताईंना मला सांगायचं आहे की हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केला आहे आणि तुम्ही बघा की कपाळाला इथं मी विभूती लावली आहे का नाही देवपूजा करताना. मी रोज विभूती लावत असते, पण जास्त असं गडद लावत नाही, थोडं फेंट म्हणजे थोडं असं आदरच लावते, त्यामुळे लगे लगे पुसून जाते, म्हणून तुम्हाला दिसत नाही. तर बघा आज मी तुम्हाला कालच्या काल कमेंटमध्ये सांगितलं पण होतं की मी उद्या किंवा परवा व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी म्हणून. तर हाच व्हिडिओ आहे, कारण मी आधीच शूट करून ठेवला होता व्हिडिओ, पण मला टाकायचा राहिला होता त्यासाठी. तर मी आता व्हिडिओचा एंड करते इथंच, कारण आज ह्याच्या पुढचं काही मी शेअर केलं नाही तुमच्यासोबत हां तुमच्यासोबत, कारण मला आता इथून पुढे ब्लाऊज.